5, 4, 3, 2, 1.
इगतपुरी जवळ मुंबई आग्रा महामार्गावर 21 लाखांचा गुटखा पकडला, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. नाशिक ग्रामीण हद्दीत गेल्या वर्षभरात बंदी असलेल्या गुटख्याच्या विरोधात सक्तीच्या कारवाया सुरू असताना मुंबई आग्रा महामार्गावर इगतपुरी जवळ एका ट्रकमध्ये बुधवारी पहाटे तब्बल 21 लाखांचा गुटखा पकडून कारवाई करण्यात आली आहे. याबाबत मालेगाव शहराचे सहाय्यक पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू यांना गुप्त माहितीद्वारे एका ट्रकमधून गुटख्याची वाहतूक होणार असल्याचे कळले. त्यांनी याबाबत पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांना माहिती देत स्थानिक गुन्हे शाखेला कारवाई करण्याचे सांगितले. गुन्हे शाखेने तातडीची पावले उचलत अधिकारी व कर्मचारी यांनी एक पथक बनवत महामार्गावर सापळा रचला. बुधवारी सकाळच्या सुमारास वर्णन केलेला आयशर ट्रक क्रमांक DD 01 F 9102 मुंबईच्या दिशेने जाताना दिसला. पोलिसांनी सदर ट्रक थांबवत झडती घेतली असता पाठीमागील बाजूस 40 मोठ्या गोण्या आणि 6 लहान गोण्यांमध्ये मिळून SHK ब्रँडच्या सुगंधी तंबाखू मिश्रित आढळून आली. फिर्याद गुन्हे शाखेचे मनोज सानप यांनी देत गुन्हा दाखल केला. यात आरोपी अमृत भगवान सिंह राहणार हिनोतिया मध्य प्रदेश, पूनमचंद होबा चौहान राहणार सकारगाव मध्य प्रदेश यांना ताब्यात घेतले असून सदर इसम हे कंटेनरमध्ये सोयाबीनच्या गोण्यांच्या मागे लपवून चोरट्या रीतीने गुटख्याची वाहतूक करताना मिळून आले आहे. त्यांचे कब्जातून सुगंधित गुटख्याचा 21,02,400 रुपये किंमतीचा अवैध गुटखा व कंटेनर क्रमांक DD 01 F 9102 असा एकूण 46,23,400 रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव शहर विभाग श्री तेगबीर संधू यांचे मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस कॉन्स्टेबल मनोज सानप यांनी सदरची कारवाई केली आहे. गुटखा विरोधी कारवाई आणखी तीव्र करण्यासाठी सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना सूचना देण्यात आलेल्या असून याकामी पोलिसांकडून व्यापक स्वरूपात कारवाई करण्यात येणार आहे. या गुन्ह्याबाबतचा पुढील तपास KP हे करत आहे. क्राईम डायरी न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण पवार, मालेगाव, नाशिक.